सतेज पाटील.
सभापती महोदय, अंबादासजी दानवे साहेबांच्या विरोधी पक्षनेता आणि आमदारकीच्या कारकिर्दीच्या निरोप समारंभासाठी निरोप समारंभ होतोय.
थोडक्यात थोडक्यात.
या क्षणी फार बोलण्यापेक्षा त्यांचं कार्य आणि कर्तृत्व उभ्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. विरोधी पक्ष नेत्याचं राजकारणामध्ये एक असाधारण महत्त्व असतं आणि विरोधी पक्ष नेता म्हणजे लोकशाहीचा आरसा आपण मानतो आणि त्या दृष्टीनं दानवे साहेबांनी आपल्या कारकिर्दीमध्ये या लोकशाही मजबूत करण्याचं काम, विरोधी पक्ष नेत्याची भूमिका निभावण्याचं काम सातत्यानं त्यांनी त्या ठिकाणी केलं. अगदी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख ते विरोधी पक्ष नेता इथपर्यंत आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या आशीर्वादानं असेल, आदरणीय उद्धवजींच्या आशीर्वादामुळे असेल, या पदापर्यंत सामान्य माणसा पोचू शकतो हे या ठिकाणी दाखवण्याचं काम दानवे साहेबांनी प्रामुख्यानं केलं. अनेक संकल्प या विरोधी पक्ष नेता म्हणून करत असताना छत्रपती संभाजीनगरचं आंदोलन असू दे, छत्रपती संभाजीनगरमध्ये पाण्यासाठी दिलेला लढा असू दे, किंबहुना शासनानं दिलेल्या आश्वासनाचं क्या हुआ तेरा वादा या पद्धतीचं आंदोलन संपूर्ण मराठवाड्यामध्ये घेऊन जाण्याचं काम असू दे, विरोधी पक्षनेता कसा असला पाहिजे तर लोकांची आणि जनमानसांची मतं मांडणारा असला पाहिजे हे दाखवून देण्याचं काम दानवे साहेबांनी प्रामुख्यानं आपल्या कारकिर्दीमध्ये केलं. मग अगदी गणवेश घोटाळ्याच्या बाबतीत देखील गणवेश आणून ते दाखवण्याचं काम विरोधी पक्षनेता म्हणून केलं. राज्य शासनाच्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या चांगल्या गोष्टीची स्तुती करणं, परंतु चुकतंय तिथं बोर्ड दाखवण्याचं काम दानवे साहेबांनी आपल्या कारकिर्दीमध्ये सातत्यानं त्या ठिकाणी केलं. मुंबईत जन अधिकार तुमच्या हक्काचा हा जनता दरबार मला वाटतं सचिन भाऊ घेऊन अनेक हजारो लोकांचे प्रश्न त्या त्यावेळी सोडवण्याचं काम प्रामुख्यानं दानवे साहेबांच्या आपल्या कारकिर्दीमध्ये केलं. मेळघाटमध्ये मुक्काम करून आदिवासी लोकांच्या समस्या ऐकणं यापासून ते सातत्यानं जे जे लोक आपल्याकडे येतील त्या लोकांच्या बद्दलची एक वेगळ्या पद्धतीची भूमिका ठेवून ते प्रश्न सभागृहामध्ये मांडले पाहिजे ती भूमिका घेतली. बऱ्याचदा विरोधी पक्षनेता म्हणून अनेक मुद्दे त्यांच्याकडे येत असतात, आम्ही सकाळी चर्चा करतो, परंतु वैयक्तिक टीका टिप्पणी न करता उद्देश आणि मूळ या ठिकाणी राहिलं पाहिजे ही भूमिका त्यांनी सातत्यानं मांडली. आणि म्हणून जो ग्रेस विरोधी पक्षनेत्याचा आजपर्यंत अनेक विरोधी पक्षनेत्यांनी ठेवलेला आहे तोच ग्रेस दानवे साहेबांनी देखील आपल्या वक्तव्यातून, भाषणातून राज्याला किंवा सरकारला घेरण्यासाठी ठेवला आणि म्हणून आज देखील एक चांगला विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम केलं. कदाचित प्रवीणजी बाहेर गेले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लावल्या असत्या तर त्यांची कंटिन्युएशन झाली असती, त्या लागल्या नसल्यामुळं निरोप समारंभ देण्याची वेळ निरोप समारंभ देण्याची वेळ येते, नाहीतर त्या निवडणुका लागल्या असत्या तर कदाचित ते कंटिन्यू राहिले असते. आणि म्हणून एक चांगला विरोधी पक्षनेता या महाराष्ट्राला या ठिकाणी मिळाला. जी परंपरा आपली अनेकांची आहे ती परंपरा पुढे घेऊन जाणारा, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा, सगळ्यांच्या विचाराला या ठिकाणी कृतीत उतरवणारा, लोकांचे प्रश्न प्रामुख्यानं मांडण्याचं काम दानवे साहेबांनी सातत्यानं त्या ठिकाणी केलं. आणि दानवे साहेब, उद्धवजी तुमच्याबरोबर आहेत, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही निश्चिंत राहा. त्यांचा आशीर्वाद आजपर्यंत तुमच्या पाठीमागे या ठिकाणी राहिलेला आहे. उद्याच्या भविष्य काळात देखील कायमपणे त्यांचा आशीर्वाद तुम्हाला या ठिकाणी राहील हा विश्वास आम्ही देतो. आणि आम्हाला एक चांगला सहकारी गेल्या 6 वर्षामध्ये आमच्याबरोबर काम करायला या ठिकाणी मिळाला याचा मनस्वी आनंद आहे. मनापासून तुमच्या भविष्य काळातल्या कारकिर्दीला मी शुभेच्छा देतो.
शशिकांत शिंदे.